नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना दिसत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटासह आपल्याला जोरदार पाऊस पडताना दिसत आहे. त्याबरोबर नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, निफाड या भागामध्ये येवला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार विजेच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच मुंबई व उपनगरामध्ये आज वाद पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर येथे सुद्धा जोरदार पाऊस आज पडत आहे. सातारा जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबर कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोले, अकलूज, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, माळशिरस या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस असणार आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलो तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा आज वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस या भागामध्ये पडताना दिसत आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार पाऊस फटका बसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा मान्सूनच्या पावसाने जोरदार धडाका लावलेला आहे. या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडत आहे. त्याबरोबरच आपण पाहायला गेलो तर मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आज पडत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की जोरदार पाऊस या भागामध्ये पडत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस असा पडताना आपल्याला दिसत आहे. अहिल्यादेवी नगरमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर हवामान विभागाने येथे सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. अहिल्यानगरमध्ये आपण पाहत असाल तर कर्जत, जामखेड, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये आज जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस आहे.
त्याबरोबर जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज अवकाळी मान्सून पावसाचा जोरदार फटका या भागामध्ये सुद्धा बसत आहे. येथील सिल्लोड, चिखली, पैठण, लोणार या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. त्यासोबतच परभणी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा मान्सून पावसाचा जोरदार तडाखा या भागामध्ये आपल्याला आज दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. नांदेड जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच विदर्भातील पाहायला गेलं तर आपण यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत आहे. त्याबरोबरच अकोला आणि अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. मान्सूनचा जो जोरदार असा फटका या जिल्ह्यांना आज बसताना दिसत आहे. मित्रांनो, जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज आपल्याला मान्सूनचा पाऊस पडताना दिसत आहे. पुढील काळ पुढील काही दिवस मान्सूनचा पाऊस हा असाच राहणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना पेरणीसाठी आवाहन केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची पेरणी करून घ्यावी असे हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पुढील काही दिवस मान्सून असाच महाराष्ट्रात राहणार आहे. त्यामुळेच हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा व काळजीचा इशारा दिलेला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजा पडण्याची सुद्धा शक्यता आहे, तर काही ठिकाणी झाडासुद्धा पडण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.